नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिने-रंग या खास कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत मनोरंजन विश्वातील मसालेदार फिल्मी न्यूज. खरंच अनुष्का शर्मा 7 वर्षानंतर चित्रपटसृष्टीत परत येणार आहे का? असं काय झालंय की ऋतिक रोशनला 21 नोव्हेंबरचा दिवस मार्क करून ठेवावा लागला? गोविंदा आणि कृष्णा अभिषेक यांच्यातील दीर्घकाळचा कौटुंबिक वाद मिटला की नाही बघूयात. चला तर सुरू करूयात आपला आवडता कार्यक्रम सिने-रंग. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांना अलीकडेच मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काही माध्यमांनी त्यांना व्हेंटिलेटरवर असल्याची आणि मृत्यूची अफवा पसरवली होती. मात्र धर्मेंद्र यांच्या पत्नी आणि अभिनेत्री हेमा मालिनी, मुलगा सनी देओल आणि त्याचे दोन्ही मुलं करण आणि राजवीर रुग्णालयात पोहोचले. हेमा मालिनी यांनी स्पष्ट केलं की धर्मेंद्र यांची प्रकृती स्थिर असून ते डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली आहेत. सनी देओलच्या टीमने देखील अफवांना फेटाळून लावलं आणि सांगितलं, सर आता बरे आहेत, काळजी करण्यासारखं काही नाही. 1 नोव्हेंबरला श्वास घेण्यास त्रास झाल्यामुळे धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि आता सर्व काही नियंत्रित आहे. अनुष्का शर्मा 7 वर्षानंतर चित्रपटसृष्टीत परत येत आहे. तिचा शेवटचा लीड चित्रपट झिरो 2018 मध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर तिने माजी भारतीय महिला क्रिकेटपटू झुलन गोस्वामी यांच्या जीवनावर आधारित बायोपिक चकदा एक्सप्रेसची शूटिंग पूर्ण केली. पण नेटफ्लिक्सकडे तिने 3 वर्षापासून हा चित्रपट प्रदर्शित झाला नाही. चित्रपटाची रिलीज थांबवण्यामागे नेटफ्लिक्स आणि निर्माती कंपनी क्लीन स्लेट फिल्म्स यांच्यातील मतभेद होते. भारतीय महिला क्रिकेट संघाने ICC महिला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर चित्रपटाबाबत पुन्हा चर्चा सुरू झाली. निर्मात्यांनी नेटफ्लिक्स इंडियाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र लिहून चित्रपट तातडीने रिलीज करण्याची मागणी केली आहे. आता Chakda Express प्रदर्शित होऊन अनुष्काचा 7 वर्षानंतरचा कमबॅक खरोखरच साकार होतो का याकडे तिच्या फॅन्सचं लक्ष लागलं आहे. बॉलिवूडचे हिरो ऋतिक रोशनने एक्सेल एंटरटेनमेंटचा आगामी वॉर ड्रामा फिल्म 120 बहादूर पाहून मनापासून कौतुक केलंय. ट्रेलर पाहिल्यानंतर ऋतिक सोशल मीडियावर इमोशनल पोस्ट शेअर करत आपल्या जुन्या मित्रांबरोबर फरहान अख्तर आणि रितेश सिधवानी यांच्याबरोबरच्या आठवणी सांगितल्या. ऋतिक म्हणतो, 21 नोव्हेंबर हा दिवस मी माझ्या कॅलेंडरमध्ये मार्क करून ठेवला आहे. पोस्टमध्ये त्याने फरहान आणि रितेश यांच्या मेहनतीची आणि नव्या शिखरावर पोहोचण्याच्या त्यांच्या जिद्दीची स्तुती केली आहे. त्याने म्हटलंय की लक्ष्य चित्रपटातील मेहनत अजून आठवतीये, पण 120 बहादूरमध्ये दिसणारा जिद्द आणि आवेश त्याहूनही अधिक भव्य आहे.
ऋतिकने दिग्दर्शक रजनीश आणि संपूर्ण एक्सेल टीमलाही प्रेम व्यक्त केलंय. तसेच फरहानला मोठी मिठी पाठवली आहे. ऋतिकच्या या पोस्टवर फरहान अख्तरनेही रिप्लाय दिला. ऋतिक, खूप खूप धन्यवाद. तुझ्या शुभेच्छा माझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. तू हा चित्रपट कधी पाहशील याची मी आतुरतेने वाट पाहतोय. मोठी मोठी मिठी मित्रा. अभिनेता आयुष्मान खुरानाने एका मुलाखतीत खुलासा केला की त्याने सुपरहिट चित्रपट Andhadhun यासाठी दिग्दर्शक श्रीराम राघवनकडून फक्त 1 रुपया मागितला होता. त्याने स्पष्ट केलं की सुरुवातीला त्याला पैशांची गरज नव्हती आणि हा प्रोजेक्ट फक्त त्याच्या आवडीसाठी होता. आयुष्मान म्हणाला, हा सिनेमा एक पॅशन प्रोजेक्ट आहे. मला सध्या पैशांची गरज नाही, फक्त मला 1 रुपया द्या. चित्रपट हिट झाला तर नंतर पैसे द्या. Andhadhun बॉक्स ऑफिसवर प्रचंड यशस्वी ठरला, विशेषतः चीनमध्ये, आणि त्यामुळे आयुष्मानला मोठा नफा झाला. चित्रपटात अनेक ट्विस्ट आणि अनपेक्षित घटनांचा समावेश होता, ज्यामुळे त्याचं यश अधिक विशेष ठरलं. आयुष्मानला सुरुवातीपासूनच विश्वास होता की हा चित्रपट वेगळा आहे आणि हिट होईल. दरम्यान आयुष्मानचा थामा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटात आयुष्मान सोबत रश्मिका मंदाना, नवाजुद्दीन सिद्दीकी, परेश रावल आणि वरुण धवन यांची भूमिका होती. बॉलिवूडमधील एक मोठा कौटुंबिक वाद अखेर संपुष्टात आलाय. अभिनेता गोविंदा आणि त्याचा भाचा कृष्ण अभिषेक यांच्यातील दीर्घकाळ सुरू असलेला वाद आता संपला असल्याचं स्पष्ट झालंय. यामागचं प्रमुख कारण म्हणजे गोविंदाची पत्नी सुनीता. पिंकविलाला दिलेल्या मुलाखतीत सुनीताने सांगितलं की कृष्णाची आई ही तिची सर्वात आवडती व्यक्ती होती आणि गोविंद सुनीता यांचे प्रेमसंबंध तिला आधी कळले. सुनीता म्हणाली, मी माझ्या मुलांवर किती काळ रागवू शकते? प्रत्येकजण आपापल्या जागी आनंदी असतो, मग हा वाद का? सुनीताच्या या वक्तव्यामुळे दोन्ही कुटुंबातील वाद अखेर मिटल्याचं समजतंय. टीमने पुन्हा चर्चेला सुरुवात केली आहे आणि याच महिन्यात रिलीजबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. आजच्या शो मध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत राहा Awaaz India Marathi.